मुंबईसह राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आहेत आणि या निकालानंतर काहींना आश्चर्याचा धक्का बसलाय तर काहींना सुखद धक्का बसलाय. असाच एक निकाल लागलाय ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये लागलेल्या एका निकालामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत, कारण ठाणे महापालिकेत 5 वेळा नगरसेवक आणि माजी महापौर राहिलेले शिंदे गटाचे उमेदवार अशोक वैती यांचा धक्कादायकरित्या पराभव झालेला आहे आणि तोही ठाकरे गटाच्या नवख्या उमेदवाराकडून. ठाकरे गटाचे shahaji khuspe यांनी त्यांचा पराभव केलाय. विशेष म्हणजे ह्याच प्रभागात उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं निवासस्थान देखील आहे. त्यामुळे शिंदेंच्याच अंगणात वैती यांचा झालेला हा पराभव राजकीयदृष्ट्या धक्कादायक मानला जातो. ठाण्याचे माजी महापौर अशोक वैती यांच्या 30 वर्षांच्या मक्तेदारीला सुरुंग लावत दणदणीत विजय मिळवून जायंट किलर ठरलेले खुस्पे यांचाच थोडक्यात परिचय आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता आणि आपण पाहताय Loksatta लाईव्ह. शिवसेनेकडून अशोक वैती हे मागील अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक 13 मधून निवडणूक निवडून येत आहेत. याच प्रभागात उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं निवासस्थान देखील आहे. हा भाग ज्ञानेश्वर नगर, रामचंद्र नगर, काजूवाडी, हाजुरी असा आहे. येथून शिंदे गटाकडून अशोक वैती यांनी निवडणूक लढवली होती, तर ठाकरे गटाकडून नवखे shahaji khuspe यांनी वैती यांच्या विरोधात निवडणूक लढवली. खुस्पे यांना 12,860 मतं मिळाली, तर अशोक वैती यांना 12,193 मतं मिळाली आणि वैती यांचा 667 मतांनी पराभव झाला. खुस्पे यांच्या या विजयानं ठाण्यात ठाकरे गटाचं पहिलं खातं उघडलं गेलं. ठाण्यातील या विजयानंतर shahaji khuspe कोण अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली. shahaji khuspe हे सर्वसामान्य कुटुंबातील एक व्यक्तिमत्व आहे. खुस्पे यांचा आधीपासूनच दांडगा जनसंपर्क आहे. कोरोना काळात हा जनसंपर्क अधिकच वाढला. अनेक माध्यमातून त्यांचं समाजकार्य ते करत असतात. दरम्यान shahaji khuspe हे स्वतः ठाणे महापालिका निवडणुकीत shiv sena शिंदे गटाकडून इच्छुक उमेदवार होते. या भागातील ज्ञानेश्वर नगर येथील शिवसेनेचे माजी नगरसेवक संतोष वडवले यांच्या निधनानंतर खुस्पे यांनी या प्रभागात वरिष्ठांकडे उमेदवारी मागितली होती. मात्र शिवसेनेनं त्यांना ही उमेदवारी नाकारली. मग काय, खुस्पे यांनी अखेर shiv sena ठाकरे गटामध्ये प्रवेश केला.
shiv sena ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे यांची त्यांनी भेट घेतली आणि ठाकरे गटाकडून त्यांनी ही उमेदवारी मिळवली. मग काय, ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल हाती घेत खुस्पे यांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढला आणि ह्याचा परिणाम म्हणजे ह्या निकालात दिसून येतोय. दरम्यान आपल्या विजयानंतर shahaji khuspe यांनी प्रतिक्रिया देत म्हटले की या प्रभागात कित्येक वर्ष विकास झाला नसून आता मतदारांनी संधी दिली आहे आणि या संधीचं ते सोनं करून दाखवणार आहेत. दरम्यान ठाणे महानगरपालिकेमध्ये shiv sena शिंदे गट आणि भाजपला चांगलं यश मिळालेलं आहे. मात्र प्रभाग क्रमांक 13 मध्ये झालेला हा पराभव नक्कीच शिंदेंसाठी धक्कादायक मानला जातोय.